Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
नमस्ते, अस्सलाम वालेकुम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मी गजाला मुबीन मुल्ला आष्टेकर, दोनशे ऐंशी शिरोळ विधानसभा उमेदवार. मी निवडणूक ह्यासाठी लढवत आहे की अ, शिरोळ तालुक्यात विकासाची खूपच कमी आहे आणि मी एक गरीब शेतकऱ्याची मुलगी आहे आणि मी गरीब घराची मुलगी आहे आणि सर्वसामान्य आहे आणि महिलांचे प्रश्न प्रलंबित आहेत, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे आणि सगळ्यांच्या न्यायासाठी मी त्यांच्या हक्कासाठी लढवत आहे आणि माझ्या अस्तित्वाची ही लढाई आहे, यासाठी मी ही लढवत आहे लढाई.
नमस्कार, मी मुबीन मुल्ला आष्टेकर गेल्या सोळा वर्षात शिरोळ तालुक्यात अनेक विकासासाठी आंदोलनं चळवळ करून चळवळीतला कार्यकर्ता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी मी माझे पायाचे खुबे घालवले. इतकी चळवळ मी या शिरोळ तालुक्यात टिकवली आहे. ती चळवळ डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांच्या मार्गदर्शनामुळे टिकवण्याचं काम मी केलेलं आहे. तर शिरोळ तालुक्यातली मायबाप जनता ही मालक आहे, दुसरा तिसरं कोणी मालक नाही. ही मायबाप जनता मला न्याय देईल आणि माझ्या निष्ठेला फळ ही शिरोळ तालुका जनता देईल. मी कोणाला पाडण्यासाठी, कोणाला कोणाची मतं खाण्यासाठी निवडणूक लढवत नाही, तर ही लढाई माझ्या अस्तित्वासाठी लढतोय आणि माझ्या स्वाभिमानासाठी, माझ्या संघर्षासाठी, माझ्या केलेल्या चळवळीचं काय फळ मिळतं हे बघण्यासाठी मी निवडणूक लढवतोय. त्यामुळे तालुक्यातली मायबाप जनता मला मोठ्या मताने विजयी करतील एवढीच अपेक्षा आहे. थांबतो. जय हिंद, जय भीम.